आता आपण एका नवीन कथेला सुरुवात करणार आहोत. प्रेमाचा उत्साह या कथेसोबतच आपण एका नवीन कथेला सुरुवात करणार आहोत. आपल्या नवीन कथेचा पहिला भाग. अशाच नवनवीन आणि छान छान कथा पाहण्यासाठी आपल्या गुरुस्पर्श या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाग पहिला. एका अलिशान हॉटेलमध्ये एका अलिशान हॉटेलमध्ये नुकतेच दोघेजण एकमेकांच्या मिठीत शांत झोपून होते. पहाटेचे चार वाजले असतील. त्याचा फोन व्हायब्रेट झाला. आवाज ऐकून तो लगेच जागा झाला आणि फोनवरील नाव बघून फोन कानाला लावला. "बॉस, चॉपर is ready." त्याचा पीए चार्ली समोरून म्हणाला. त्याने बाजूला झोपलेल्या मुलीवर एकवार नजर टाकली. "कमिंग." त्याने बेडखाली पडलेले कपडे उचलले आणि अंगावर चढून रूमबाहेर निघून गेला. ती मात्र अजूनही शांत त्या फुलांनी सजवलेल्या बेडवर झोपून होती. खूप समाधान आणि शांतता होती तिच्या चेहऱ्यावर. तो ताडताड पावले टाकत त्याच्या प्रायव्हेट एअरपोर्टवर आला. समोर त्याचं चॉपर उडान भरण्यासाठी रेडी होतं. तो त्यात बसला आणि चॉपरने हवेत झेप घेतली. सकाळी सातच्या आसपास तिला जाग आली. डोळे बंद होते. तिने एका हाताने बाजूला चापळलं पण तिला त्याचा स्पर्श झाला नाही. तिने लगेच डोळे उघडून पाहिलं, पण तो तिथे नव्हता. ती आता खडबडून जागी होऊन उठून बसली. तिने रूमभर नजर फिरवली, पण तो दृष्टीस पडला नाही. "रक्षित." तिने आवाज दिला, पण तिला त्याची साद मिळाली नाही. तिने बाजूला असलेली तिची साडी, ब्लाऊज घेतले आणि अंगावर चढून त्याला आवाज देत रूमच्या बाल्कनीत, बाथरूममध्ये सगळीकडे शोधू लागली. "रक्षित, रक्षित, कुठे कुठे आहात तुम्ही?" ती आता घाबरून पुन्हा सगळीकडे शोधत होती, पण त्याचा काहीच पत्ता नव्हता. मग तिने तिचा मोबाईल घेतला आणि त्याचा नंबर डायल केला, पण त्याचा फोन स्विच ऑफ लागत होता. ती पुन्हा पुन्हा वेड्यासारखं प्रयत्न करत होती, पण तिचे प्रयत्न निष्फळ ठरत होते. तिने हॉटेलच्या रिसेप्शनवर फोन केला. फोन करून त्याच्याबद्दल विचारलं, पण कुणालाच काहीच माहिती नव्हतं.
कुठे आहात रक्षित तुम्ही? ती डोळ्यात पाणी आणून बेडवर बसली. तितक्यात तिचा फोन वाजला. हॅलो रक्षित. ती अरे वाह! एक ही रात में उसने क्या जादू कर दिया तुम्हारे ऊपर जो सबको उसके नाम से ही पुकार रही हो? तिची मैत्रीण लाडीक आवाजात म्हणाली. तान्या तुम? ती त्रासिक आवाजात म्हणाली. क्या हुआ नीति, तुम कुछ परेशान सी लग रही हो, सब ठीक तो है ना? तान्या गंभीर आवाजात म्हणाली. तान्या, रक्षित रक्षित यहाँ नहीं है. नीती रडकुंडीला येत म्हणाली. क्या? रक्षित तुम्हारे साथ नहीं है? तान्या काळजीने म्हणाली. हाँ नीति, रक्षित यहाँ नहीं है. पता नहीं कहाँ चला गया. नीती रडत म्हणाली. तू रो मत, यहीं कहीं होगा. तुम ठीक से देखो. तान्या म्हणाली. मैंने सब जगह ठीक से देखा तान्या, लेकिन उसका कोई पता नहीं. नीती हुंदके देत म्हणाली. तू रो मत यार, शायद काम की वजह से बाहर गया होगा. फोन लगा उसे. तान्या तिला धीर देत म्हणाली. मैंने कई बार उसे फोन किया मगर वो नहीं लग रहा. नीती पुन्हा रडत म्हणाली. कोई बात नहीं, तू वहाँ से निकल, फिर हम फैक्ट्री चलकर देखते हैं. तान्या म्हणाली. हाँ, वहाँ सब ठीक तो है ना? दादू कैसे हैं? नीति, यहाँ सब ठीक है, तू चिंता मत कर. तू बस जल्द से जल्द यहाँ आजा. तान्या म्हणाली. हाँ, मैं आ रही हूँ. नीती डोळे पुसत म्हणाली. नीती टॅक्सी घेऊन हवेलीत आली. आ गई महारानी? चार दिन से कहाँ गायब थी? सौदामिनी तिची मामी म्हणाली. जी मामीजी, वो युनिव्हर्सिटी से मेरे कुछ सर्टिफिकेट लाने थे, वही लेने गई थी. नीती नजर चोरून म्हणाली. जाते वक्त बताकर नहीं जा सकती थी? जवान लड़की दो दिन से गायब है, कुछ ऊंच नीच हो गई तो? सौदामिनी तिला वरून खाली न्याहाळत म्हणाली. ये क्या बकवास कर रही हो सौदामिनी, मेरी नीति क्या तुम्हें ऐसी वैसी लड़की दिख रही है? तिचे दादू रागाने म्हणाले. ये लो, हाथ पाँव कब्र में अटके हैं, लेकिन आवाज़ तो देखो इनकी. सौदामिनी कुत्सितपणे म्हणाली. दादू, आप बाहर क्यों आए? आपकी तबीयत ठीक नहीं ना? नीती त्यांच्याजवळ जात म्हणाली.
भरत मिलाप करने का टाइम नहीं है. आज हवेली में कुछ नए मेहमान आ गए हैं. जल्दी से काम पर लग जा. सौदामिनी म्हणाली आणि तिथून निघून गेली. दादू चलिए, आपको पहले रूम में छोड़ दूँ. नीती उसासा टाकत म्हणाली. सब ठीक रहा ना बेटा? दादू म्हणाले. जी दादू, हमने शादी कर ली. नीती म्हणाली. शुक्र है भगवान का, दामादजी तुम्हारे साथ नहीं आए. दादू उन्हें कुछ काम था दादू, इसलिए वो मुंबई चले गए. नीती म्हणाली. अच्छा.
अच्छा, अब मुझे तुम्हारी कोई चिंता नहीं. अब मैं सुकून से मर सकता हूँ. दादू म्हणाले. आप ऐसी अशुभ बातें क्यों कर रहे हो? नीती रागावत म्हणाली. ठीक है, नहीं करूँगा. लेकिन जो सच है वो तुम्हारे या मेरे कहने से बदलने वाला थोड़ी है. दादू म्हणाले. बस अब आप आराम करो, मैं काम निपटाके आती हूँ. नीती त्यांना नीट झोपवत म्हणाली. नीती चेंज करून लगेच किचनमध्ये आली. तान्या अगोदरच तिथे काम करत होती. नीती क्या हुआ? रक्षित का कुछ पता चला? तान्या नीतीच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं. नहीं. नीती डोळे पुसत म्हणाली. तू उदास मत हो, कुछ काम से गया होगा. अब जल्दी से काम निपटाते हैं, फिर फॅक्टरी चलकर देखते हैं. तान्या तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली. सगळी कामं पटापट आवरून नीती आणि नीती आणि तान्या फॅक्टरीमध्ये आल्या. मोठा केमिकल प्लांट तयार होत होता त्या ठिकाणी. त्यांनी तेथील ओळखीच्या काही लोकांना विचारलं, पण रक्षितबद्दल त्यांना काहीच माहिती नव्हतं.
मालक होता तो त्या फॅक्टरीचा, त्यामुळे तो कधीही यायचा आणि जायचा. याव्यतिरिक्त कुणालाही त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. एका अलिशान बंगल्यासमोर एक मोठी ब्लॅक एक मोठी ब्लॅक मर्सिडीज येऊन उभी राहिली. त्यातून ग्रे सूट घातलेला एक सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षांचा तरुण बाहेर पडला. त्याने गाडीतून बाहेर पाहिलं आणि त्याच्या घराला बघून
त्याच्या घराला बघून एक मोठी स्माईल आली त्याच्या चेहऱ्यावर. तो लगेच गाडीतून बाहेर आला आणि पळत बंगल्याच्या आत गेला. मा. मा. त्याने मोठ्याने आवाज दिला. रक्षित बाळा, किती दिवसांनंतर आलास? सीता. सीता त्याची आई त्याला मिठी मारून म्हणाली. आता डॅडने जिम्मेदारी दिली होती ती पूर्ण करता करता थोडासा वेळ झाला. रक्षित आईला म्हणाला. डॅड कामावर लक्ष दे म्हणाले, त्यासाठी माला विसर म्हणाले का? सीता लटक्या रागाने म्हणाली.
ओ गॉड तू ना अजिबात इतर माँ सारखी नाहीस. दुसऱ्या कशा त्यांच्या मुलांना काम कर म्हणून पाठी लागतात आणि तू काम करू नको म्हणतेस. काम केलं तरी प्रॉब्लेम नाही केलं तरी प्रॉब्लेम. रक्षित नाटकीपणे म्हणाला. बस बस नौटंकी कुठला. सीता त्याचे गाल ओढत म्हणाली. मला डॅडसारखं टॉप मोस्ट बिझनेसमॅन व्हायचं आहे. त्यांच्यापेक्षाही मोठा आणि तेव्हा या जगात सगळ्यात पॉवरफुल मीच असेन मा. रक्षित म्हणाला. बाळा प्रसिद्धी आणि पैशासाठी नाती तोडू नको म्हणजे झालं. सीता म्हणाली. मा बरं ते जाऊ दे मला खूप भूक लागली आहे. रक्षित जेवण तयारच आहे तू फ्रेश होऊन ये. सीता म्हणाली. येस आलोच दहा मिनिटात. असं म्हणून रक्षित त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी वळला की कुणीतरी त्याच्या पोटात बॉक्सिंग ग्लोव्हज घालून वार केला. आहा मा असं म्हणून रक्षित जमिनीवर पडला. सिद्धी अजून मार भाईला किती दिवसांनी आलाय रिद्धी म्हणाली. हां तू पण मार, खूप मार. सिद्धी म्हणाली आणि दोघी जुळ्या बहिणी त्यांच्या छोट्या छोट्या हाताने रक्षितच्या अंगावर बसून त्याच्या पोटात मारत होत्या. माय डिअर सिस्टर्स मला माफ करा. सॉरी खूप सॉरी. रक्षित हात जोडून म्हणाला. Sorry not accept. आठ दिवस म्हणता म्हणता पूर्ण महिनाभर तू गायब होतास याची शिक्षा तुला मिळालीच पाहिजे. सिद्धी किती मिस केलं आम्ही तुला पण तुला त्याची काहीच पर्वा नाही. Riddhi sorry sorry my angel very sorry. Rakshit म्हणाला. म्हटलं ना सॉरी not accept. दोघी गाल फुगवून म्हणाल्या. ओके मी तुम्हाला बाहेर फिरायला घेऊन जाईन. शॉपिंग पण करून देईन. रक्षित म्हणाला. दोघींनी बारीक डोळे करून एकमेकींकडे पाहिलं. ओके आता तू आता तू इतकं सॉरी म्हणतोयस तर ठीक आहे पण आता केलेलं प्रॉमिस अजिबात विसरायचं नाही. दोघी त्याला बोट दाखवून म्हणाल्या. नाही विसरणार. Now give me a kiss and tight hug. Rakshit उठून बसत म्हणाला. तसं दोघी त्याच्या गळ्याला पडल्या. We miss you भाई. दोघी म्हणाल्या. I also miss you darling. Rakshit त्यांच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. रिद्धी सिद्धी चला जेवण करायचं आहे ना हात धुवून या. सीता हसत म्हणाली. हो मा. दोघी लगेच त्यांच्या रूममध्ये पळाल्या.
रक्षित रूममध्ये येऊन बाथरूममध्ये गेला. त्याने शॉवर ऑन करून थंड पाणी अंगावर घेतलं. मग शॉवर जेल अंगावर लावत असतानाच त्याच्या मानेवर, छातीवर चरचर झाली. त्याचे हात त्यावर गेले. त्याने फेस साफ करून आरशात पाहिलं तर त्याच्या छातीवर, गळ्यावर नखांची ओरखडे उमटलेली होती. त्याला नीतीचा चेहरा लगेच डोळ्यासमोर आला आणि त्याने नकळत त्यावरून हळूच हात फिरवला. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलवर आपल्या नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.